सगळ्यांना नमस्कार, मी प्रिया आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे उरलेल्या भाताची एकदम झटपट रेसिपी. हा उरलेला भात आहे, टाकू नका, कारण यापासून मी बनवणार आहे झटपट आणि खमंग राईस दोसा. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. भातापासून डोसा हे तयार करण्यासाठी सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये 3/4 कप रवा घ्यायचा आहे. एका वाटीला थोडंसं कमी आहे रवा. रव्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे रवा हे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. खूप जास्त पण पावडर तयार करण्याची गरज नाही. रवा हे मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या जारमध्येच 1 वाटीपर्यंत शिल्लक असलेला भात घालायचा आहे आणि यामध्येच 1 वाटी दही घालणार आहोत आणि लागेल तेवढं यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून हे सगळं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. डोसा बनवताना जसं आपण बॅटर तयार करतो सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत असं बॅटर तयार करून घेतल्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. एकदा चमच्याने मिक्स करून घेऊ. तर इथे आपण बघू शकतो मिश्रण हे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी घालत आहे. आपण डोसा बनवताना जसं पीठ हे तयार करून घेतो सेम तसंच पीठ या डोसाला सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर डोसा बनवण्यासाठी परफेक्ट पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. आता आपण डोसे बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. पॅन हे गरम झाल्यावर थोडंसं तेल लावून टिश्यू पेपरने पुसून घेणार आहोत. तवा इथे मध्यम गरम झालेला आहे. गॅसची आच कमी करायचा आहे आणि 1 चमचा बॅटर तव्यावर ठेवून पसरवून घेऊ. पातळसर डोसा हे पसरवून घेतल्यानंतर गॅसची आच मध्यम करायचा आहे. डोसावरील भाग हे पूर्णपणे सुकल्यावर त्यावरती तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता डोसाचा खालील भाग हे ब्राऊन झालेला आहे. चमचेने हे पलटून घेऊ. आता याची दुसरी बाजू देखील 30 सेकंदापर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर असं तयार करून घेतल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान आणि चविष्ट डोसा हे बनवून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने उरलेले पिठाचे देखील एक एक करत डोसा आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे झटपट आणि चविष्ट उरलेल्या भातापासून डोसा हे आपण तयार करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे एकदम झटपट आणि चविष्ट उरलेल्या भातापासून डोसा हे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.